दिनांक 12 एप्रिलच्या सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास मेघगर्जनेसह जोरदार वारे वाहत मुसळधार पावसाने एक तास परिसराला झोडपले. आंबा, चिंच यासह ज्वारी, भुईमूग या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार काल सायंकाळी 7:40च्या सुमारास मेघगर्जनेसह जोरदार वारे वाहत होते. त्यासोबत अवकाळी पावसाने झोडपण्यास सुरुवात केली. एका तासाने वारे थांबले, पण पहाटे 4 वाजल्यापासून पुन्हा पावसास सुरुवात झाली. 9 पर्यंत पाऊस चालूच होता. अवकाळी पावसाने हाती असलेले ज्वारी, गहू, भुईमूग, टरबूज, कांदा, करडई यांसारख्या पिकांचे नुकसान झाले, तर जोरदार वादळाने आंबा, चिंच यांसारख्या फळांचे प्रचंड नुकसान झाले असून झाडाखाली फळांचे ढिगारे दिसून येत होते. अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली होती, तर अनेकांच्या घरांवरील पत्रे उडून गेले होते. वीज पुरवठा खंडित झालेला असल्याने रात्र अंधारात काढावी लागली. दुपारी 12 वाजेपर्यंत वीज पुरवठा सुरळीत झालेला नव्हता. प्रशासनाने झालेल्या नुकसानीची पाहणी करून मदत देण्याची मागणी होत आहे.